शुभ सकाळ सगळ्यांचं, स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये आणि मी भक्ती. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि कलर आहे लाल, म्हणून मीही आज लाल कलरची साडी घातली खूप दिवसानंतर. तर ही 2020मध्ये माझ्या मोठ्या भावाच्या लग्नातली साडी आहे.
कोणती गाडी पाहिजे तुला? हां, घे. बाळा, 4:30 वाजलेत सकाळची पहाटेचे. काढ, काढू का? काय बंद करू? लाईट बंद करू? चल, विसरला तू. चल चल, घे. स्वतः झोपत नाही, दुसऱ्याला झोपू देत नाही. थांब, लाईट लावते. कुठे गेली गाडी? हे इथं आहे, सोप्यावर आहे. हे बघ. झालं? पिल्या, दूध प्यायचं आहे? आज काय झालं माहीत, काय माहिती, आमच्या आज सगळे लवकर उठायला लागलेत. अंधार आहे ना बाहेर. लाडू उठला, परत आता दादा उठला. लाव खिडकी, अंधार आहे. बाहेर पाऊस चालू आहे. जायचं आहे खेळायला पावसात? लाडू, खेळायला जायचं आहे पावसात? सोडू का बाहेर? लगेच तयार. पाऊस सकाळ सकाळ हजेरी लावली आज तर पहाटच.
आपण आपल्या रुटीनला सुरुवात करूया. माझा तर 9 दिवसाचा उपवास आहे. समर्थ आणि सम्राटसाठी मी बनवणार आहे शिरा. तर समर्थ आज स्कूलला गेलं नाही. सकाळी त्याला भरपूर अशी ताप होती आणि डोकं हे दुखत होतं, पाय दुखत होते. त्यामुळं त्याच्या पप्पाला विचारलं, आज सुट्टी करू द्या का? तर पप्पा म्हणले हो करा. मग सुट्टी केली.
काय बाळा, शिरा बनवते. ए लाडू, लाडू, गाडीचा आवाज तुझ्या. जा, दादासोबत आंघोळ करून ये. शिरा खायला करते. शिरा आवडते ना तुला? दादा घरी असलं ना, लाडूला पण लय करमत. ए चला, झाली का आंघोळ? शिरा तयार झालाय बघा. आंघोळ करून ये. आंघोळ केल्याशिवाय नाही नाश्ता भेटणार. बर.
आंघोळीला गेलेत आणि त्यांनी पसारा किती केला हे बघा. मध्ये आहे शिरा आणि शेंगाचा एक एक लाडू दोघासाठी. चला खाऊन घ्या. समू, पोट भरून का, तुला औषध पाजायचं आहे. लाडू पण खावा तेवढं, दोघांना आपला आपला लाडू संपवा. काय सणासुदीचा आजार काढून घेतले बाळा. तुला पाजू का औषध?
नको.
दादाला औषध पाज, औषध पाज म्हणते. तिकडं आराम कर आता हं? आजारी असले ना सणासुदीचं कुठं सुद्धा मन लागत नाही. लय सणासुदीचं लेकरू माझं आजारी पडले. झोप. पांघरून देऊ? दूध आणू? फॅन लावू का? हां, लावला. दूध देऊ का तुला? समर्थची तब्येत खराब आहे, झोपला आहे, त्यामुळं कट काय. लाडूला लेलगडाचे कपडे गावाकडे आहेत, त्यामुळं घातलं नाही. आणि दोन होते कुर्ते, ते घालू का म्हणलं तर नको म्हणतोय. त्याला साधं सिम्पल टी शर्ट आवडते. बाळा, तुला रेड कलरचा ड्रेस घालू? हां, गाडी रेड आहे आमच्या बाळाची. नवीन ड्रेस आहेत, नको म्हणतोय. असं भारी जड कपडे नको वाटतात त्याला. साधं सिंपल अडकावून फिरतो. दादा उठलाय? दादाला काय झालंय? दादाला काय झालंय? हा झालंय, ताप आले दादाला. तू दादाला त्रास देतोय ना? दादाला अजिबात त्रास द्यायचा नाही, कळलं? नाही कळलं? ओके म्हणा. जा, दादा उठलाय का बघून ये. हळूच जाऊन ये बघून. हां हां, आतल्या लूम, दादाच्या लूममध्ये निन्नी केल्या दादा.
पडशील ना बाळा. शाबूची खिचडी बनवते. थांब ना बाळा. थांब, झालं, एक मिनिट. समोर शाबूची खिचडी खातो बाळा? साधी बनवते एकदम. बटाटा आवडत नाही ना तुला, म्हणून नाही घातलं.
आ? साधी साधी. शाबूची खिचडी कोण कोण खाणार आहे? आतल्या रूम मध्ये जा, दार लाव. मस्त अशी लुसलुशीत शाबूची खिचडी तयार आहे. लाडू समू, बरं वाटतं ना आता? काय दुखतंय? मी मग काही करू, कपडे धुवायला जाऊ? तर चला ना, खाऊन झाले, औषध पाजून झालं, माझंही खाऊन झाले. तर चला आता आपण साडी काढते मी अगोदर आणि आपलं दुसरा लाल कलरचा ड्रेस घालते आणि कामाला लागते. कारण साडीत जर अशी मी बसली तर माझी कामं काहीच होणार नाहीत मला, कारण साडीत कामच करायला येत नाही. आज काहीतरी भांडण झाले, दादाला सोडायला जायचे ट्युशनला, पण काय रुसलेला लाडू येईना. कोण लपला? लालू आले, लाडू दिसला, लाडू दिसला, लालू दिसला माझा लालू, लालू. ऐ गो, चल चल दादाला सोडून येऊ. लाडू मी चालले बघ. आला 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 लालू आला, लालू आला. काय गरज होती का मारायची? का करतय? छोट बाळ आहे आपलं, समजून घ्यावा. तो दादा आपल्याला कोंडून चाललाय. ए दादा थांब. गाय आणि गाढवन कुत्रे असतात वाटत. वातावरण आज मस्त आहे, पाऊस नाही काय नाही. ए चल लाडू चल. तुला काय फोन केला होता का मी रात्री येणार आहे म्हणून? म्हणते पाऊस येणार आहे रात्री, गरब्याचा घोटाळा करायला येणार असेल. होय मंकी मंकी, पाण्यातून नका जाऊ, पाणी किती स्वच्छ झाले. चला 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 चल. दादा पुढे चालला. ए दादा पुढे नको ना रे जाऊ, बाळाच्या पुढे नको जाऊ. दादा पुढे गेला तरी चिडतो, मागं राहिला तरी चिडतो.